Pandharpur तालुक्यातील मौजे बोहाळी येथील शामराव रणदिवे यांना किरकोळ वादावरून मारहाण झाली होती. त्याअंतर्गत दिनांक चौदा जानेवारी रोजी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातील पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली, परंतु उर्वरित तीन आरोपींना अद्यापही पोलिसांनी अटक केली नाही. पोलिसांकडून कठोरात कठोर शासन त्यांना व्हावं, गावगुंडांना तात्काळ शिक्षा व्हावी यासाठी लवकरच ते solapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. यावेळी ते काय म्हणाले ते पाहूया. घटना घडली pandharpur police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला, काय झालं, काय होती घटना?
ग्रामपंचायत बोहाळीच्या मालकी हक्काचा आरो प्लॅन्ट इथं आमच्या अ, सा समाजाच्या शेजारी आहे. त्या ठिकाणी माझी वस्ती तीन किलोमीटरवरनं मी पाणी भरण्यासाठी येत होतो. तिथं आल्यानंतर नवनाथ संभाजी पवार यांनी मला, मी मांग या जातीचा माहीत असतानासुद्धा त्यानं मला जातीवाचक शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यानंतर मला पाणी भरू नको म्हटला. मग त्यानं मला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर माझा पुतण्या बाळू वसंत रणदिवे हा आला लागा म्हटला, चुलत्याला कशा पाय मारतोय म्हटला, त्यांचं कॅन्ड दी म्हणला, तो कशासाठी म- कॅन्ड घेतोय म्हटला, दी म्हटला पाणी भरू म्हटलं, तुला काय करायचं म्हणून त्याला मा मारायला चालू केलं. पुन्हा मग त्यांचं म माझ्या सुना आल्या. सुना आल्यानंतर त्यांना ती सुना आल्यानंतर त्या सुनांना ही समजा महिलांना आमच्या त्यांनी आत घुसून मारलं, हाणमार केला लाताबुक्या दगडानं. मग मला आठ जण होते, आठ जण.
किती लोक होते अंदाजे?
हां, आणि मेन स अ, तुमचा नवनाथ संभाजी पवार, दत्तात्रय चव्हाण, अ, बापू कुसुमडे व इतर पाच जण. ह्या लोकांचा मला काय म्हणायचं आहे, ह्या लोकांचा तिथं आम्ही जी पाणी भरायला येतोय मी, ह्यांचा अ, काय उद्देश काय आहे नेमकं? म्हणजे मला तिथं पाणी भरू द्यायचं नाही का काय करायचं, ह्यांचा हेतू काय आहे नेमका? मी पाण्याचं कॅन लावलं या हातातनं हिसकावून घेतलं, मी तुला पाणी भरू देत नाही, ह्याचा उद्देश काय नेमका? मला न पाणी भरून न देण्याचा उद्देश काय?
ही घटना गावच्या सरपंच, उपसरपंचाकडे किंवा गावच्या पुढाऱ्याकडे सांगितली का?
आणि समध्या गावाला माहीत आहे, समध्या गावानं फक्त बग्याची भूमिका घेतली, परंतु आम्हाला आज तागायत आम्हाला कुणीही गावातला की बाबा भेटायला, बाबा तुम्हाला हानमार झाला आहे किंवा ही ज- आमच्यावर अन्याय, तुमच्यावर अन्याय झाला आहे, कुणी भेटायला आलं नाही, काय नाही, आमचं कुणी काय केलं नाही. माझी तर निर्जन भागात वस्ती आहे, तीन किलोमीटर, अजिबात पोलीस प्रशासन किंवा कोण डी वाय एस पी office ही असतेली त्यांनी काय मला, मी त्यांना अर्जसुद्धा दिलता, पण ती म्हणले आमच्याकडे अर्ज वगैरे काय चालत नाही, तुम्ही solapurला जावा आणि एस पीला द्या, माझ्याकडे त्याचं काय नाही. असा गुन्हा दाखल झाला आहे, पाच आरोपी अटकेत आहेत, तीन फरार आहेत.
गुन्हा दाखल झालाय का?
त्या तीनला अजून अटक नाही, काय नाही, काय नाही. त्यांच्या नातेवाईकापासून म्हणजे माझ्या जीवितास धोका आहे आणि मला शेतात जाणे येण्यासाठी अडवतो, ही करतो, अमकं तमकं तुझं रस्ता अडवतो असं म्हणजे दमदाट्या येते त्या.
अशा दमदाट्या येतात.
हं.
मारहाण झाली, काय काय झालं, कोण कोण होते, काय सांगू शकता?
आमचे सासरा होता, दीर होता. मग आम्हाला ऐकू आल्यावर आम्ही गेलो खाली. खाली गेल्यावर मग आमचं शांत झाले, आम्ही आलो माघारी. पुन्हा ह्या दोघा तिघाला गोळात घेऊन आम्ही माघारी गेलो. आम्हाला तिघीला मारलं, ही आमची आली भिवून पळून. ह्या बाईचं ऑपरेशन केलं, हिला मारलं, जातीवर शिव्या दिल्या, मागाला घुसून मारूया. आमच्या मंदिरापर्यंत मागं आली. मग आमचं गडी भिवून पळून गेले, आम्हाला तिघीला मारले आतमध्ये.
हां, सांग.
जातीवरनं शिवी दिली त्यांनी.
हां.
पहिल्यांदा मला मारलं पण पाठीत द- एकदम जोराने धपका हाणला. मी पडत होती तर माझ्या जावाने मला धरलं आणि त्यांनी तिला ढकलून दिलं त्या बाईला पण. ते म्हणले की का मारायला लागलाय. आमच्या इथले कोण पण नव्हते, आम्हीच फक्त तिघी आम्ही जावा. आणि
महिलांना बघूनच त्यांनी मारहाण.
हा,
हा आम- आम्हीच तिघीच होतो, कोणच नव्हतं आमच्या इथले, सगळे घरी आले होते, सगळे होते.
त्यांची सगळे गाव, आपण गाव त्यांचंच, आम्ही दोघी तिघीच. आमचं गडी गेलं भिवून पळून.
त्यांचे किती लोक होते त्या?
चांगली वीस पंचवीस असतील की लोक त्यांची सगळी, वीस पंचवीस लोकांना आम्ही दोघी तिघीच.
होय. होय.
आणि आमची दखल घेतली, आमची ग- गडी गेलं मारत, दगड घेतल्या हातात पळून गेली. आम्हा तिघीला मारलं ह्या लोकांनी. मग आणि गोळा करून घेतले बोलवून गाडीवरनी. मग ही गाडीवरनं आल्यावर पुन्हा जास्त आम्हाला हानमार केली या लोकांनी. आमच्या मंदिरापर्यंत घुसून मांगांना घुसून मारवाय चला म्हणून.
परत आज काय घटनेच्या अनुषंगाने आपण
सर्वप्रथम या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आमच्या डी पी आय पार्टीच्या वतीने. आणि जो आमच्या समाजावर सतत हल्ला होतोय, आमच्या समाजातील लोकांवर अतिप्रसंग म्हणजे जास्तीत जास्त केले जातात, पण इथले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असेल कोण असेल, हे कुठल्याही पद्धतीनं त्यांचं स्त- म्हणजे सांत्वन करण्यासाठी किंवा त्यांचं बाबा काय घटना घडली किंवा काय विचार विचारपूस करण्यासाठी सुद्धा येत नाहीत. ही दुःखद घटना आहे सगळ्यात वाईट.
डी वाय एस पी कडून वारंवार जे आपल्या समाजावर त्या घ- गुन्हा दाखल करण्याच्या बाबतीत जे हेळसांड होती त्याबद्दल काय सांगाल आपण?
सर्वप्रथम ही डी वाय एस पी जे आहे ना, जातीवादी डी वाय एस पी इथला Bhosale D Y S P जे आहेत हे जातीवादी आहेत. सर्वप्रथम मला तर वाटतं की त्यांना ह्या गोष्टीत ह्या आरोपीचा सहआरोपी करावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना निलंब करावा असं माझी डी पी आयच्या वतीनं मागणी आहे. आणि आम्ही लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ह्या सहकुटुंबाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही डी पी आयच्या वतीने आणि या कुटुंबाच्या वतीने धरणे आंदोलन करू आम्ही.
मी या दोन चार दिवसाखाली जी काय जी घटना झाली, या मातंग समाजावर जे काय त्या गावगुंडाने हमला केला, ह्या गोष्टीचा मग पहिल्यांदा मी वंचित बहुजन आघाडी पंढरपूर ज पंढरपूर सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने मी ह्या ह्या गोष्टीचा मी जाहीर धिक्कार करतो व त्या गावगुंडांना, त्या जे कोण आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर, कोण फरार जे झाले आहेत त्यांना ताबडतोब लवकरात लवकर अटक करावी अशी मी नम्र विनंती करतो.
खरं तर हे बोहाळी गावामध्ये अतिशय दुःखद अशी घ- घटना घडलेली आहे. अतिप्रसंग मातंग समाजावरती आलेला आहे आणि या ठिकाणी मातंग वस्तीमध्ये जमावानी हल्ला होतोय आणि गावकरी बग्याची भूमिका घेत आहेत. काही आरोपी याच्यामधले अटक आहेत आणि काही आरोपी फरार आहेत. मला डी वाय एस पी साहेबांना आणि प्रशासनाला एवढंच एक आव्हान करायचं आहे आणि सांगायचं आहे की ताबडतोब लवकरात लवकर हे राहिलेले आरोपी अटक करा, अन्यथा याचा परिणाम जो होईल तो परिणाम प्रशासनाला भोगावा लागेल, एवढंच या माध्यमातून सांगतो आणि या कुटुंबाला न्याय द्यावा एवढी विनंती करतो.